अहिल्यानगरमध्ये रविवारी महाराष्ट्र केसरी स्पर्धेची उपांत्य व अंतिम फेरी पार पडली. पुण्याचा पैलवान पृथ्वीराज मोहोळ हा यंदाच्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा मानकरी ठरला. पैलवान पृथ्वीराज मोहोळनं स्पर्धेच्या अंतिम सामन्यात पैलवान महेंद्र गायकवाडवर मात करत महाराष्ट्र केसरी स्पर्धेची गदा पटकावली. मात्र या स्पर्धेच्या अंतिम फेरीत पंचांबरोबर वाद घातल्यामुळे कुस्तीगीर परिषदेनं आता महेंद्र गायकवाड यांच्यावर कारवाई केली आहे. तर उपांत्य फेरीतही असाच वाद पाहायला मिळाला होता. पैलवान शिवराज राक्षे यानं पंचांनी दिलेल्या निर्णयाच्या विरोधात नाराजी व्यक्त करत पंचांना लाथ मारल्याचा आरोप करण्यात आला. त्याचा व्हिडिओही सोशल मीडियावर आता व्हायरल होत आहे. Maharashtra Kesari स्पर्धेत झालेल्या या अभूतपूर्व गोंधळाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. रविवारी पार पडलेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या उपांत्य सामन्यावेळी मोठा गोंधळ पाहायला मिळाला. या सामन्यात अवघ्या चाळीस सेकंदात पृथ्वीराज मोहोळनं शिवराजला आपटलं. त्यानंतर पंचांनी पृथ्वीराजला विजयी घोषित केलं. मात्र शिवराजनं आणि त्याच्या प्रशिक्षकांनी व इतर उपस्थितांनी दावा केला की शिवराजचे दोन्ही खांदे जमिनीला टेकलेच नव्हते. शिवराजने देखील रिव्ह्यूची मागणी केली, मात्र पंचांनी त्याच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं. परिणामी शिवराजनं गोंधळ घातला. मैदानात धक्काबुक्कीही सुरू झाले. तब्बल अर्धा तास हा गोंधळ चालूच होता. शिवराजने संतापून पंचांना लाथ देखील मारली. त्याचा व्हिडिओही आता समोर आला आहे. त्यानंतर अर्ध्या तासाने स्पर्धेचा अंतिम सामना खेळवण्यात आला. या सामन्यात महेंद्र गायकवाड व पृथ्वीराज मोहोळ आमने सामने होते. मात्र हाफ टाइममध्ये महेंद्रनं पंचांशी वाद घालायला सुरुवात केली. त्याने पंचांना शिवीगाळ केल्याचा दावाही केला जात आहे. त्या पाठोपाठ महेंद्रनंही थेट मैदान सोडलं. त्यामुळे पंचांनी पृथ्वीराज मोहोळ याला विजयी घोषित केलं. दरम्यान शिवराज राक्षे व महेंद्र गायकवाड या दोन्ही पैलवानांच्या गैरवर्तनाची दखल घेऊन कुस्तीगीर परिषदेनं आता या दोघांना तीन वर्षांसाठी निलंबित केलं आहे. महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष रामदास तडस यांनी एका वृत्तवाहिनीला याबाबतची माहिती दिली आहे.
सर्जे आता आमच्या घराण्यानी सगळ्यांनी प्रयत्न केले होते, पण ते कोणी पूर्ण नाही केले, कारण का आमच्या घराण्यावर खूप अन्याय झाला. आमचीच गदा आमच्या तालुक्यात आली, आमच्या गावात आली, माझ्या चुलत्याने धावलेली गदा आहे. तर खूपच आनंद वाटतो.
दरम्यान शिवराज राक्षे यानं सामन्याचा रिव्ह्यू करण्याची मागणी केली आहे. तसंच त्यानं म्हटलं आहे की माझे खांदे जमिनीला टेकल्याचं दिसलं तर मी माझा पराभव स्वीकार करेन. स्पर्धेत हा सगळा गोंधळ झाला त्यावेळेस उपमुख्यमंत्री अजित पवार देखील या ठिकाणी उपस्थित होते. दरम्यान पंचांशी हुज्जत घालणं, लाथ मारणं हे शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड यांना भोवलं असून कुस्तीगीर परिषदेनं आता निलंबनाची मोठी कारवाई त्यांच्यावर केली आहे.